नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, आज इथे बघा नेटचं फॅब्रिक वापरून आपण 20,000च्या साडीवरती खूप सुंदर अशी बोटनेक ब्लाऊज डिझाईन बनवणार. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। तर चला मग सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा मी बोटनेक ब्लाऊजवरती 6.5 इंच शोल्डर घेतलेले आहे, 6.5 इंच मुंडा खोली घेतलेली आहे, 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, गळ्याची उंची मी 10 इंच तयार घेतलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे। आणि 3.5 इंचावरती पहिल्यांदा एक मार्किंग केलं, 10 इंचावरती एक मार्किंग केलं आणि अशा पद्धतीप्रमाणे एक मार्किंगवरती जी रेषा 3.5 इंचाची होती ती त्या पद्धतीप्रमाणे आपण घेतली आणि त्याच्यानंतर 1.5 इंचावरून पहिल्या आपण गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे। बघा हा बोटनेक ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे। त्याच्यानंतर 1 इंचावरती खाली मी मार्किंग केलं आणि तिथून खाली जी मी 10 इंचावरती मार्किंग केलं होतं, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जिथे मी 10 इंचावरती मार्किंग केलं होतं तिथे मी अशा पद्धतीप्रमाणे तो एक बॉक्स आखून घेतलेला आहे। आता त्याच्या पुढे काय करायचं आहे आपल्याला बघा 5 इंच पुढे म्हणजे 3.5 म्हटलं होतं त्याच्यावर तर 5 इंचावरती पुढे मी हा वरून आकार मी सुरुवात केलेला आहे बघा आणि 5 इंचापर्यंत मी अशा पद्धतीप्रमाणे हा आकार वळवून घेतलेला आहे। थोडासा डीप आहे गळा, मी 10 इंचावरती म्हटलं होतं पण 10 इंचावरती जो मला आकार द्यायचा होता तो होईना, त्या पद्धतीप्रमाणे थोडासा मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलो, 11 इंच घेतलं तिथे आणि त्याच्या पद्धतीप्रमाणे हा आकार। आणि जिथे मी 3.5 इंच घेतलेली पुढे होती त्याच्यानंतर तिथे मी 5 इंच घेतलेले आहे, हे मात्र तिथे त्या पद्धतीप्रमाणे तो आकार तयार झालेला आहे। आणि वरून सुरुवात केली मी, तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीप्रमाणेच मी सुरुवात केली। आता कॅनव्हास पेपरवरती सुद्धा मध्य सेंटर पकडून खालून आपण खालचा जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा आता काढून घेतल्यानंतर पुढे मार्जिन ठेवायचं आपल्याला, एक्स्ट्रा मार्जिन थोडं ठेवायचं आहे कॅनव्हास पेपरवरती आणि आहे तसा आकार आपण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे। तर मैत्रिणींनो, इथे तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, म्हणजे तुम्हाला काही जरी वाटत असेल तर त्या पद्धतीत। तर इथे बघा हा आकार मी कट केला। आता आकारमधला आपण व्यवस्थित बघा इथे कॅनव्हास पेपरवरती जो आकार काढलेला आहे तो आपण अस्तरच्या भागावरती व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घेतला, मध्य सेंटरवरती पकडून व्यवस्थित। आता इथे सरळ भागावरती आपण हा अस्तरचा भाग ठेवून घेतलेला आहे आणि जो आपण अस्तरचा भाग ठेवलेला आहे त्याच्यावरती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। जो गळ्याचा आकार काढला त्याच्याबरोबर आपण शिलाई करायची आहे। आकाराबाबतीत त्या पद्धतीप्रमाणे शिलाई कुठेही कमी जास्त करायची नाही, व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने आपल्याला आकार तयार होणं हा महत्त्वाचा आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण करायचं आहे। आता इथेच जर तुम्ही हा मी 34 छातीसाठी 6.5 इंच शोल्डर घेतलेले आहे, तुम्ही 36 छातीसाठी 6.75 किंवा 7 सुद्धा घेऊ शकता।
38 छातीसाठी तुम्ही 7 इंचच घ्या गळा रुंदी आणि मुंडाखोली पण 7 इंचच घ्या। 40 छातीसाठी तुम्ही इथे बघा 40 छातीसाठी 7.5 सव्वा सात जरी घेतली तर पुष्कळ होते, 7.5 त्या पद्धतीप्रमाणे घेतली तर होईल आणि 7 इंच मुंडाखोली घ्या। अशा पद्धतीप्रमाणे 40 छाती पद्धतीने तुम्हाला मार्किंग सांगितलं। 32 छातीसाठी हवे असेल तर 32 छातीसाठी जर तुम्हाला जास्तच पसरट हवा असेल तर 6.25 इंच शोल्डर घ्या आणि 6.25 इंच मुंडाखोली घ्या किंवा 6 इंच जरी मुंडाखोली होते तर त्या पद्धतीप्रमाणे बरोबर होते। अशा पद्धतीप्रमाणे 32 छातीपासून तुम्हाला 40 छातीपर्यंत मी तुम्हाला पूर्णपणे मेजरमेंट बोटनेक ब्लाऊजचं सांगितलेलं आहे। आता गळ्याचा आकार आपण स्टिच करून झाल्यानंतर तो आकार आपण व्यवस्थित कट करून घेतला आणि आतमध्ये आपण व्यवस्थित इथे बघा व्यवस्थित आकार आपण आतमध्ये पलटी करून घेतला। आता त्याच्याभोवती आपण पहिल्यांदा एकदा पूर्णपणे गळ्याच्या भोवती आपण पहिल्यांदा एकदा अशा पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घेऊया। दाबटीप देऊन झाल्यानंतर व्यवस्थित आकार आपला हा पूर्णपणे तयार होणार आहे। बघा खूप सुंदर साडी आहे। साडी मला तुम्हाला दाखवता आली नाही मैत्रिणींनो त्या पद्धतीप्रमाणे, पण ब्लाऊजवरूनच तुम्हाला समजलं असेल त्या पद्धतीप्रमाणे ह्या ब्लाऊजवरती मी अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बघून खूप सुंदर असा हा ह्या ब्लाऊजचा लुक आलेला आहे। त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो तुम्हाला सुद्धा कोणत्याही नवरीच्या ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझाईन बनवू शकता। साईज कोणतीही असू दे त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मेजरमेंट टाका, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझाईन बनवू शकता। हे बघा आता इथे बघा पहिल्यांदा अस्तरच्या याच्यावरती पूर्णपणे आपण शिलाई करून घेऊया पूर्णपणे आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं। असा जर तुम्हाला जास्त डीप हवा नको असेल तर जिथे मी 5 इंच घेतलेली आहे तिथे तुम्ही कमीसुद्धा करू शकता, 4 इंच घेऊ शकता किंवा 3.5 इंचामध्ये सुद्धा 3.5 3.75 इंचामध्ये सुद्धा बसवू शकता। फक्त मला थोडंसं इथे नेट वापरायचं आहे, नेटच्या फॅब्रिकवरती थोडीशी डिझाईन करायची आहे, त्या पद्धतीप्रमाणे थोडासा मी हा आकार हा पुढे वाढवून घेतलेला आहे। आता आपलं आतून बघा जे अस्तर होतं ते मार्जिन पकडून आपण पूर्णपणे शिलाई करून घेतलं, एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट करून टाकलं। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स अर्धा अर्धा इंची शिलाई आणि 4 इंचाचा मी टक्स पकडलेला आहे, कारण की गळ्याचा आकार पूर्णपणे मोठा असल्यामुळे टक्स आपले खालीच असावेत। आता 1.5 इंचाची मी कंबरपट्टी घेतलेली आहे। कंबरपट्टीसाठी बघा सरळ पट्टी काढलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणे पट्टी सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायची। पट्टी एका बाजूने शिलाई करून घेतली, पट्टीच्या आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची। एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलेलं आहे। आता इथे बघा वरून एक दाबटीप देऊन घ्यायची।
आणि आतमध्ये पट्टी फोल्ड करून व्यवस्थित दुमडून अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घ्यायची। खूपच सुंदर असा हा आपला ब्लाऊज तयार होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्की वाटेल की अशा पद्धतीप्रमाणे युनिक। आता इथे बघा नेटचं हे फॅब्रिक घेतलेलं आहे मी चौकोनी तुकडा कट करून अशा पद्धतीप्रमाणे आतल्या भागावरती हे नेट ठेवायचं आणि कडेने टाचण्या लावून घ्यायच्या, मध्य सेंटरवरती पकडून व्यवस्थित सगळीकडे पुरतं का ते काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे मी टाचण्या लावून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर कडेने पूर्णपणे आपण ही शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे फक्त नेट व्यवस्थित आपण इथे पकडून पूर्णपणे शिलाई करायची आहे। आता इथे एकच काळजी घ्यायची, आतल्या नेटवरती कुठेही सुरकुती वगैरे येता कामा नये, व्यवस्थित नेट आपलं बसलं पाहिजे याची फक्त काळजी घ्या। नेट तुम्हाला
आता इथे पूर्णपणे नेट व्यवस्थित आपलं बसलेलं आहे बघा, कुठेही सुरकुत नाही। एक्स्ट्रा जे नेट आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं, नंतर त्याच्याभोवती हात शिलाई घालून घ्यायची आहे। झालं. आता मध्य सेंटरवरून मी व्यवस्थित घडी पकडली आणि जो आपण गळ्याचा आकार मगाशी दिला होता तो कट करून घेतलेला आहे। आता गळ्याचा आकार कट करून झाल्यानंतर इथे मी तिरकस पट्टी काढलेली आहे बघा गळ्याच्या भोवती। आता अस्तरची ही पट्टी आहे, तिरकस भागावरती व्यवस्थित अस्तरची पट्टी कट करायची आणि व्यवस्थित पट्टी फोल्ड करून दुमडून व्यवस्थित आकाराभोवती अशा पद्धतीप्रमाणे पट्टी दुमडायची आणि पूर्णपणे शिलाई मारायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं मैत्रिणींनो तिथे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही नॉर्मली जशी आपण ब्लाऊजला पट्टी दुमडतो त्या पद्धतीप्रमाणे पट्टी तुम्ही दुमडून शिलाई वरून करून घ्यायची आहे। आता इथे झाला हा भाग. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, आता आपण इथे बघा मी एक लेस आणलेली आहे, त्याच्याभोवती कडेने पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे थोडेसे मोती आहेत आणि मोती असल्यामुळे त्याच्यामुळे ती वर्कची लेस पूर्णपणे आहे। ती वर्कची लेस लावताना फक्त इथे तुम्हाला शिलाई करताना थोडीशी अवघड जाईल, पण थोडंसं शिस्तीत काम करा, त्याच्या पद्धतीप्रमाणे शिस्तीत शिस्तीत थोडीशी तुम्ही जोडू शकता। जोडताना फक्त घाई गडबड करू नका, कारण की घाई गडबडीत ती लेस उचकणार, उचकणार म्हणजे वरतून लावता येणार नाही। त्याच्या पद्धतीप्रमाणे शिस्तीत थोडंसं काम करा। अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो ही लेस लावताना फक्त त्या साईडला आपल्याला शिलाई करता येणार नाही, त्या साईडला पूर्णपणे आपल्याला हात शिलाई घालावी लागणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी शिलाई थोडीशी सावकाश करत पूर्णपणे लेस जोडत आणलेली आहे। हे बघा आता लेस जोडून झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित लेस जोडून झालेली आहे आपलं। आता त्याच्यानंतर पुढे आपल्याला हात शिलाई करणार। आता इथे जे मी छोटे पॅच आणलेले आहेत बघा, थोडेसे हेवी पॅच आहेत ते, त्या पद्धतीप्रमाणे मी अशा पद्धतीप्रमाणे हे पॅच ठेवून त्याच्याभोवती पूर्णपणे शिलाई करून घेणार आहे। शिलाई न करता मी ह्याचा त्याला आता बघा पहिल्यांदा हे पॅच मी पूर्णपणे आता गमच्या साहाय्याने पहिल्यांदा चिकटून घेतलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे थोडासा गम लावलेला आहे आणि ते पहिल्यांदा व्यवस्थित सेट करून घेतले। सेट करून कशासाठी घेतले, कारण की आपल्याला ज्या वेळेला शिलाई करता येईल। आता हे सुकायला ठेवायचे आहेत, सुकायला कमीत कमी अर्धा दिवस तर ते व्यवस्थित सुकू द्या। सुकून झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही शिलाई करा, शिलाई जमत नसेल तर हात शिलाई घाला। त्याच्यानंतर थोड्याशा मी चकमकी टिकल्या त्याच्यावरती थोड्याशा नेटवरती मी त्या चिकटवलेल्या आहेत। अशा पद्धतीप्रमाणे हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे। हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आणि खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो। अशाच पद्धतीप्रमाणे लग्न सराईसाठी तुम्हीही ट्राय करा, कोणत्याही साईजवरती त्याच्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला मापेही सांगितलेली आहेत आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता। पुढचाही पार्ट मी ब्लाऊजचा ह्या तुमच्याबरोबर शेअर व्हिडिओ केलेला आहे, तो पाहिला नसेल तर नक्की पहा। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद।